मित्रांनो नमस्कार. तुम्हाला सावजी मसाल्यामध्ये मटण किंवा चिकनचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला आता नागपूरला किंवा विदर्भात जाण्याची गरज नाही. तुम्ही छत्रपती संभाजीनगरामध्ये सुद्धा या सर्व थाळ्यांचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, मी सध्या हॉटेल कोयलामध्ये आलेलो आहे आणि सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
मी दत्तू देवरे, हॉटेल कोयला येथे कुक म्हणून मी जॉब करतो आहे. सावजी मसाला म्हणजे सावजीचं विदर्भ साईड हे जे लोक म्हणजे लागतं आहे त्या गेस्टसाठी आमच्यासाठी स्पेशल सावजी मसाला एक वेगळं हे केलेलं आहे. सो ब्लॅक ग्रेव्ही असतं ना, ब्लॅक ग्रेव्हीच्या थोडंसं व्यतिरिक्त त्याला म्हणजे चटपट बनवतो आपण, लसण अद्रक खोबरं पावडर वगैरे टाकून, तर त्या ग्रेव्हीला आपण सावजीचे टेस्ट हे करतो आहे. त्यासाठी आपण तो मसाला असा आहे की त्याच्यामध्ये जास्त गरम मसाला वगैरे वापरता सावजीमध्ये, मग शक्यतो आमच्याकडे कमीत कमी जेवढं कमी वापरता येईल तेवढं गरम मसाला कमी वापरतो, जेणेकरून खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी माणसाला म्हणजे गेस्ट कोणी असो त्यांना तकलीफ नाही झाली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही काळजी घेऊन करतो. नागपूर साईड या साईडला जे जेवण भेटतं आहे, जसं सावजी खाण्यासाठी समजा फेमस आहे तिकडे, त्या हिशोबाने आम्ही जसं तिकडे भेटतं आहे तसं आम्ही इथं पण आम्ही तसं देतो आहे. हाफ अंडी घेतली तर 300-350पर्यंत आहे, फुल अंडी घेतली तर 700-800पर्यंत आहे. मटनचे थोडंसं जास्त आहे आणि चिकनचे थोडे कमी आहे. प्लेटचे रेट 190 चिकनचे आहे आणि मटन घेतलं 210 200च्या पुढे समजा. साधारण 250 ते 275 300पर्यंत तुम्ही फुल जेवण करू शकता. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत फ्री होम डिलिव्हरी आहे आपल्याकडे. आपल्याकडे फोन केल्यानंतर आपण अर्ध्या ते पाऊण तासामध्ये, 20 मिनटं समजा अर्धा घंटा एवढ्या टायमिंगमध्ये आपण ते पोहोचतो करतो. मग त्याचे चार्जेस वगैरे काही घेत नाही.
आता या सावजी मसाल्याशिवाय आपल्याकडे कुठल्या कुठल्या मसाल्यांमध्ये तयार केला जातो स्वयंपाक?
ब्लॅक ग्रेव्हीमध्ये म्हणजे जसं काळा मसाला महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये जसं बैंगन, शेवगा, चिकन, मटन जे कंदुरी टाईप बनतं समजा, जे लोकांना आवडतं किंवा काळा मसाल्यामध्ये, तर त्याच टाईपमध्ये आपण काळा मसाला आपला घरगुती बनवलेला काळा मसाला असतो, त्याच्यामध्ये आपण ते काळा मसाल्याचे भाजी बनवतो. चिकन, मटन जे अंडा करी असते, नॉनव्हेजचे व्हेजचे आयटम दोन्ही बनवतो आपण. सविस्तर पत्ता आपला जालना रोड, छत्रपती संभाजीनगर, चंद्रगाव कमानच्या बाजूला the hub building, Koyla dum biryani family restaurant.
तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये असाल किंवा तुम्ही कुठल्या ना कुठल्या कारणानं या शहरामध्ये येणार असाल आणि तुम्हाला जर सावजी मसाल्यातील नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही हॉटेल कोयलाला भेट द्या. सावजी मसाल्यातील जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. काळ्या मसाल्यामध्ये आणि लाल मसाल्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे जेवण मिळतं. तर साधारण 250-300 रुपयामध्ये सुद्धा तुम्ही पोटभर जेवण करू शकता. याशिवाय तुम्ही जर ग्रुपमध्ये आलात तर इथे बाहुबली थाळीसुद्धा आहे आणि इतरसुद्धा थाळ्या आहेत आणि व्हेज खवय्यांसाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारचं जेवण मिळतं. तर अतिशय ग्रामीण पद्धतीचं जेवण इथे मिळतं. तुम्ही या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.